सध्याचा बांगलादेश 18व्या शतकातील बंगालचा एक भाग होता. इतिहासातील काही घटनांवरून असे दिसते की मराठ्यांनी बंगालच्या परिसरात, ज्यात आजचा बांगलादेश अंतर्भूत आहे, स्वाऱ्या केल्या आणि आपला प्रभाव प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. 18व्या शतकात मराठ्यांच्या साम्राज्याचा विस्तार भारताच्या उत्तर आणि पूर्वेकडे होत होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुढाकारानंतर पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी उत्तरेकडे धडक मारली. पेशवा बाजीराव आणि त्यानंतर रघुजी भोसले यांनी बंगाल, ओडिसा आणि बिहारकडे स्वाऱ्या केल्या. रघुजी भोसले यांना विशेषतः बंगालमधील आक्रमणांसाठी ओळखले जाते. 18व्या शतकात मराठ्यांनी उत्तरेकडे विस्तार करत बिहार, बंगाल आणि ओडिशा प्रदेशांवर हल्ले केले. या प्रदेशांमध्ये मुख्यतः रघुजी भोसले यांचे नेतृत्व होते. बंगालचे नवाब अलीवर्दी खान सतत मराठ्यांच्या हल्ल्यांमुळे त्रस्त झाले होते. मराठ्यांच्या सैन्याने बंगालमध्ये प्रचंड लुटमार केली होती, ज्याला इतिहासात मराठा दिग्गजांचे हल्ले असे म्हटले जाते. 1742 ते 1751 या कालावधीत मराठ्यांनी बंगालवर वारंवार स्वाऱ्या केल्या, ज्यामुळे बंगालचा प्रशासन आणि अर्थव्यवस्था दोन्ही खिळखिळे झाले. अलीवर्दी खानने मराठ्यांना प्रतिकार करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण मराठ्यांच्या लष्करी ताकदीसमोर तो टिकू शकला नाही. 1751मध्ये कटवा तह झाला, ज्यामध्ये अलीवर्दी खानने मराठ्यांना शरण येण्याचे मान्य केले. अलीवर्दी खान मराठ्यांच्या लष्करी ताकदीसमोर टिकू शकला नाही आणि त्यामुळे त्याने तह करत शरण येण्याचा निर्णय घेतला. हा घटनाक्रम मराठ्यांच्या प्रभावी लष्करी रणनीतीचे एक महत्त्वाचे उदाहरण आहे. अलीवर्दी खान जरी शरण आला असला तरी मराठ्यांनी त्याच्यासाठी काही अटी घातल्या होत्या आणि त्या अटी त्याला मान्य करण्यास भाग पाडले होते. याच्यामध्ये सर्वस्वी मराठ्यांचे जास्त फायदे होते. अलीवर्दी खानने बंगाल, बिहार आणि ओडिशातील उत्पन्नाचा चौथा भाग, चौथ मराठ्यांना देण्याचे मान्य केले. त्या बदल्यात मराठे त्या भागात शांतता राखण्याचे आश्वासन देणार होते. या तहामुळे अलीवर्दी खानला मराठ्यांच्या स्वाऱ्यांपासून काहीसा दिलासा मिळाला. मराठ्यांचा आर्थिक फायदा. चौथाच्या स्वरूपात मराठ्यांना मोठ्या प्रमाणात धन मिळाले. नवाबांची कमजोरी. अलीवर्दी खानच्या प्रशासनावर मराठ्यांच्या या विजयाचा मोठा परिणाम झाला. मराठ्यांचा वर्चस्व. बंगाल, बिहार आणि ओडिशा प्रदेशांमध्ये मराठ्यांचा प्रभाव वाढला. मराठ्यांनी बंगालवरती धडकले यांचे मुख्य कारण चौथ वसूल करणे हेच होते. त्यांचे उद्दिष्ट चौथ वसूल करणे होते, जो एक प्रकारचा कर होता. त्यांनी बंगालमधील नवाब अलीवर्दी खानवर आक्रमण केले आणि नवाबाला चौथ देण्यास भाग पाडले. मराठ्यांच्या दबावामुळे इंग्रजांनी बंगालच्या नवाब अलीवर्दी खानसोबत मजबूत संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना मराठ्यांच्या स्वाऱ्यांना तोंड देण्यासाठी स्थानिक सहयोग आवश्यक होता. इंग्रजांनी बंगालच्या ठिकाणी आपली लष्करी उपस्थिती वाढवली, विशेषतः कोलकात्याच्या किल्ल्यांना मजबूत बनवून. परंतु मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धतंत्रामुळे इंग्रजांना थेट लढाईत अडचणी येत होत्या. मराठ्यांच्या सैन्याची रणनीती आणि वेगवान हालचालींमुळे इंग्रजांमध्ये भीती निर्माण झाली होती. इंग्रजांना मराठ्यांच्या लष्करामुळे त्यांच्या बंगालमधील आर्थिक आणि राजकीय नियंत्रणावर धोका जाणवत होता. मराठ्यांनी दिल्ली, आग्रा आणि भारताच्या इतर मोठ्या भागांवर प्रभाव टाकल्यामुळे इंग्रजांना वाटले की मराठे पूर्वेकडे बंगालसह अधिक मोठा दबाव आणू शकतात.
इंग्रजांनी मराठ्यांच्या भीतीमुळे जमीन खोदून लपल्याचे ऐतिहासिक संदर्भ आढळतात. विशेषतः मराठा सेनापती महादजी शिंदे यांच्या काळातील घटनांमध्ये याचा उल्लेख आहे. 18व्या शतकात मराठे उत्तरेकडील प्रदेशात आपला प्रभाव प्रस्थापित करत होते. त्याचवेळी इंग्रज भारतात आपले वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न करत होते. 1780च्या सुमारास मराठ्यांनी इंग्रजांवर चढाई केल्याने इंग्रज अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. सांगितले जाते की काही इंग्रज अधिकाऱ्यांनी मराठ्यांच्या स्वाऱ्यांपासून वाचण्यासाठी जमीन खोदून तात्पुरते बंकरसारखे निवास तयार केले किंवा लपण्याचा प्रयत्न केला. इंग्रज मराठ्यांच्या सैनिकी ताकदीची आणि रणनीतीची भीती बाळगत होते. मराठ्यांनी काही काळासाठी दिल्लीचा ताबा मिळवला होता, ज्यामुळे इंग्रजांना आपल्या प्रदेशांवर आणि संरक्षणावर अधिक लक्ष द्यावे लागले. मराठ्यांच्या लष्करी ताकदीने इंग्रजांसारख्या बलाढ्य साम्राज्यालाही धक्का दिला होता. त्यामुळे इंग्रजांच्या भीतीमुळे त्यांनी अशा प्रकारच्या लपण्याच्या उपाययोजना केल्या होत्या. हे मराठ्यांच्या प्रभावाचे आणि पराक्रमाचे स्पष्ट दर्शन घडवते. इंग्रजांनी मराठ्यांच्या वाढत्या प्रभावाला आवर घालण्यासाठी भारतभर आपल्या लष्करी आणि धोरणात्मक हालचालींमध्ये बदल केले. मराठ्यांचे प्रभाव बंगाल आणि आसपासच्या प्रदेशांवर कायम होता, परंतु पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर 1761 मराठ्यांची ताकद काहीशी कमी झाली. याचा फायदा इंग्रजांनी घेतला आणि पुढील काही वर्षांत बंगालसह भारताच्या इतर भागांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. मराठ्यांचा पराभव आणि प्रभावाचा अंत. 1750च्या दशकानंतर अलीवर्दी खानने मराठ्यांच्या स्वाऱ्या थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपाययोजना केल्या. त्यानंतर बंगालमधील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या उदयानंतर मराठ्यांचा प्रभाव कमी झाला. मराठ्यांनी बांगलादेशाच्या काही भागांवर थेट राज्य केले नसले तरी त्यांनी बंगालच्या प्रदेशावर आपल्या लष्करी स्वाऱ्या आणि आर्थिक प्रभावाने वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. बंगालमधील मराठ्यांच्या इतिहासाचा प्रभाव आजही स्थानिक इतिहासात आणि कथेगोष्टींमध्ये दिसून येतो. तर आज आपण इथेच थांबत आहोत. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.